मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. नेवासा तालुक्यातील सोनई इथे एकोणावीस ऑक्टोबर रोजी मारहाणीची घटना घडली होती आणि या घटनेमधील दाखल असलेले खोटे गुन्हे मागे घेण्यासंदर्भात सोनई गावामधील व्यापारी आणि ग्रामस्थ यांच्या वतीनं सोनईमध्ये दुपारपर्यंत कडकडीत बंद ठेवून सोनई पोलीस ठाण्यावरती भव्य मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चामध्ये सोनईमधील व्यापारी वर्ग, महिला, तरुण मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सकाळी अकरा वाजता सोनई सोसायटीच्या प्रांगणामधनं मोर्चाला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी चौक, महावीर पेठ, हलवाई गल्ली, बसस्थानक ते सोनई पोलीस ठाण्यावरती मोर्चा नेण्यात आला. प्रत्येक ठिकाणी नागरिक स्वयंस्फूर्तीनं मोर्चात सहभागी झाल्यानं मोर्चाला भव्य असं स्वरूप मिळालं होतं. मोर्चामध्ये हजारो नागरिक सहभागी झाल्यानं राहुरी शनिशिंगणापूर वाहतूक दोन तास ठप्प झाली. भाषणाप्रसंगी प्रमुख वक्त्यांनी पोलीस प्रशासनानं खात्री करूनच गुन्हे दाखल करायला हवे होते. समोरच्या प्रवृत्तींकडनं व्यापारी आणि सर्वसामान्य नागरिकांना दमदाटी करण्याचे प्रकार घडलेले होते. प्रमुख वक्त्यांनी यावेळी त्यांचा देखील निषेध व्यक्त केला. यावेळी प्रमुख वक्त्यांनी एकोणावीस ऑक्टोबर रोजी मारहाण प्रकरणामधील संजय नितीन वैरागर उर्फ गोंड्या याच्यावरती विविध गुन्हे दाखल असताना सुद्धा तरी पण तो गावामध्ये राजरोसपणे फिरत होता. तसेच गावामध्ये दहशत निर्माण करून लोकांकडनं खंडणी मागत होता, पण पोलीस प्रशासन त्याला अटक न करता झोपेचं सोंग घेतलेले होते. घटनेच्या दिवशी असेच त्याच्या अतिरेकीला कंटाळून हा घटनाक्रम झालाय. काहींनी त्याला जाती रंग देण्याचा प्रयत्न केला. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलिसांवरती अरेरावी करण्यात आली, पोलीस स्टेशनवरती दगडफेक करण्यात आली आणि पोलिसांवरती दबाव आणून जे ग्रामस्थ गावामध्ये नव्हते किंवा दुसऱ्या ठिकाणी सी सी टी व्ही फुटेजमध्ये होते हे माहिती असून पण समोरच्यांच्या दबावाला बळी पडून निर्दोष लोकांचे खोटे नाव घेण्यात आले आणि तत्परता दाखवून त्यामधील काही जणांना अटक करण्यात आली आहे. जे घटनेमध्ये असतील त्यांच्यावरती पोलिसांनी योग्य ती कारवाई करावी, पण सोनईमध्ये असा नवीन पायंडा पाडू नये. तसेच आमच्यामधील एक गरीब व्यापारी गणेश चव्हाण हा त्या दिवसापासून आजपर्यंत दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे. त्याला चांगला मार लागला आहे, पण प्रशासन त्याचा गुन्हा दाखल करून घेत नाहीये. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या हेतूवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. जर पोलीस स्वतःचं रक्षण करू शकत नसतील आणि गुंडांना पाठीशी घालत असतील तर अशा प्रशासनाची समाजाला गरज नाही. त्यासाठी त्यांच्यामध्ये सरकारनं त्वरित हस्तक्षेप करून एस आय टी स्थापन करून घटनेची चौकशी करावी आणि चुकीच्या दबावाला बळी पडणाऱ्या पोलिसांवरती त्वरित कारवाई करावी, अन्यथा पुढे बेमुदत गावबंद ठेवून आम्ही रस्त्यावरती उतरू याची जबाबदारी पूर्णपणे पोलीस प्रशासनाची राहील, असे यावेळी मोर्चाच्या वतीनं निवेदनात म्हटलंय. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.